SANGLI कोट्टलगी या गावी कृष्णा नदीतून एक हजार एकशे शहात्तर कोटी रुपयांच्या अम्माजेश्वरी उपसा जलसिंचन योजनेचे भूमिपूजन सोहळा संपन्न. कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री माननीय सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री माननीय डी के शिवकुमार यांच्या हस्ते आज SANGLI जिल्ह्यातील जत तालुका सीमेलगत अथणी तालुक्यातील कोट्टलगी या गावी कृष्णा नदीतून एक हजार एकशे शहात्तर कोटी रुपयांच्या अम्माजेश्वरी उपसा जलसिंचन योजनेचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी व कृषी आणि सहकार राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रमसिंह सावंत उपस्थित होते. सदरच्या योजनेचे काम येत्या एक दोन वर्षात पूर्ण करून योजना कार्यान्वित करू असे आश्वासन माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिले. माजी मंत्री विश्वजित कदम आणि आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या मागणीनुसार यापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या जत तालुक्याच्या सीमेलगत कार्यान्वित असलेल्या तुपची बबलेश्वर जलसिंचन योजना, मुळवाड जलसिंचन योजना चालू केल्यास सदर योजनेतून नैसर्गिक प्रवाही पद्धतीने कोणताही खर्च न करता महाराष्ट्र राज्यातील अनेक गावांना पाणी उपलब्ध झालेले असून यापुढेही त्याचा उपयोग होऊ शकतो. या तीनही योजनेतून कायम दुष्काळी असलेल्या जत तालुक्यातील कर्नाटक सीमेलगत असलेल्या कन्नड भाषिक गावांना नैसर्गिक प्रवाहाने मानवता धर्माने पाणी देऊ असं आश्वासन दिलं. तसेच सीमेलगत असलेल्या गडीनाडू कन्नड भाषिक गावांच्या विकासासाठी कर्नाटक शासनाच्या महामंडळातून निधी देऊ असे सांगितले. तसेच कन्नड भाषा शिक्षण झालेल्या सीमावर्ती भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण आणि उद्योगामध्ये आरक्षण देण्याचे माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जाहीर केले. यावेळी कर्नाटकात घ्या पुन्हा जत तालुक्यातील लोकांची सिद्धरामय्यांकडे मागणी. महा कर्नाटक मुख्यमंत्र्यांच्या सभेत शेकडो लोक फलक घेऊन दाखल झाले होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.